पाच रुपये सहा रुपये सात रुपये आठ रुपये आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये अकरा बारा रुपये बारा तेरा रुपये चौदा नंबर दहा रुपये दहा दहा रुपये अकरा बारा तेरा चौदा चौदा पंधरा सोळा सतरा आठ रुपये अठरा एकवीस वीस रुपये वीस एकवीस बावीस ते चोवीस रुपये चोवीस चोवीस रुपये चोवीस चोवीस रुपये पंधरा नंबर मग

रुपय पंच्याहत्तर रुपये चौपन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ एकसठ बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट रुपये पासष्ट सहा सौसष्ट सत्तर एकाहत्तर रुपये बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये ऐंशी ऐंशी रुपये ऐंशी रुपये पिंग पिरो पिंक पंचावन्न छप्पन सत्तर अठरा साठ रुपये साठ एकशे बासष्ट त्रेसष्ट रुपये चौसष्ट पासष्ट सहाठ सदुसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहत्तर सत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये लाड रायगड त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद नऊ एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे पाच एकशे पाच एकशे दहा एकशे पंधरा एकशे पंधरा बाय एकशे पंधरा रुपये

एकशे दहा एकशे पंधरा एकशे वीस रुपये एकशे पंचवीस एकशे तीस एकशे पस्तीस एकशे चाळीस एकशे चाळीस एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये लाल ड्रायगन एकशे पाच रुपये एकशे दहा रुपया एकशे पंधरा रुपया एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे पंचेचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस एकशे रुपये એકશે પંચ રૂપે લાલ રાજન ગે ચૌધરી પુને આઠશ બ્યા